नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. थोडं तुझं थोडं माझं ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की मित्रांनो, आता ज्यावेळेस इकडे ही आपली गायत्री आता ह्या आभाला घेऊन घरी आलेली असते तेव्हा सूरज खूप दारू पिऊन बसलेला असतो. सूरज खूप दारू पिलेला असलेला हे गायत्रीच्या लक्षात येतं. आता गायत्री लगेच सर्वांसमोर या सूरजला बोलते की खरोखर त्याने केलं तर खूप दिवस कंट्रोल केलं, आता कव्हर तो आपल्या मनावर ताबा ठेवणार. सूरज धर तुला 50 रुपये असं म्हणत आता पर्समधूनही गायत्री आता 50 रुपये काढते आणि सूरजच्या हातात देते. परंतु आता तेजस आणि गीता हे सूरजला पैसे घेण्यासाठी नकार देत असतात, तरी पण आता सूरज ते 50 रुपये घेतो आणि आपल्या खिशामध्ये घालतो. त्यानंतर आता इकडे आबा ही आतमध्ये जाते, तात्यासुद्धा आतमध्ये जातात. गायत्री ह्या आपल्या गीताकडे आणि ह्या तेजसकडे खूप रागाने बघते आणि तीसुद्धा आतमध्ये निघून जाते. त्यानंतर आता तेजस आपल्या सूरजकडे बघतो आणि बोलतो की अरे थोडासा भानावर आहे दादा, तू तुझ्या आयुष्याची कशी तुला काळजी नाही आहे. अरे ह्या माऊलीचा एकदा विचार कर, बिचारी एकटी तिकडे राहते आणि तू इथे दारू पिऊन असे नाटकं करतोस, तुला काही समजतंस का? असं पण इकडे आता तेजस या सूरजला बोलतो आणि लगेच आपली बॅग घेऊन इकडे आतमध्ये रागानेच निघून जातो. दुसरीकडे आता जे काही ह्या सूरजने ते 50 रुपये घेतलेले असतात ते आता आपल्या हातामध्ये घेऊन बघत असतो. गीता त्याच्याकडे खूप रागाने बघत राहते. इकडे असं बघायला मिळतं की आता आपली जी काही सुनंदा आणि मोठी आई ह्या दोघी इकडे गणपतीच्या मंदिरामध्ये दर्शनासाठी आलेल्या असतात. दोघी हात जोडून गणपतीचे दर्शन घेत असतात. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई ह्या सुनबाईला बोलते की काय गं सुनबाई, आज काय मागितलं तू त्या पोरीसाठी मग? तेवढ्यामध्ये सुनंदाताई बोलतात की काय नाही, मी फक्त माझ्या सुनाचं जे काही अष्टांग व्रत आहे ते पूर्ण करण्यासाठी तिला फक्त या देवाने सर्व काही बळ द्यावं, बाकी काही नाही. असं पण इकडे आता सुनंदा ह्या मोठ्या बाईला सांगते. अहो ह्या मुलीने खूप काही सोसलेलं आहे, आत्तापर्यंत लग्न झाल्यापासून तिने ह्या घराला खूप साथ दिलेली आहे, खूप संकटांना तिने साथ देऊन ती आत्तापर्यंत इथे पोचलेली आहे. असं पण सुनंदाताई आता ह्या आपल्या मोठ्या आईंना सांगत असतात. तेवढ्यामध्ये आता मोठी बाई लगेच बोलतात की अगं बाईचं आयुष्य खूप खडतर आहे आणि त्यामध्ये तिला खूप परीक्षा द्यावी लागते आणि आता तर त्या मुलीला अष्टांग व्रताचीही परीक्षा द्यायची आहे, असं पण इकडे मोठ्या बाई ह्या सुनंदाताईंना सांगतात. तर सुनंदा बोलते की हे बघा, अजून मानसीची तुम्ही कुठली परीक्षा घेणार आहे? तेवढ्यामध्ये मोठी बाई बोलते की अगं प्रत्येक वेळेस मी नाही तिची परीक्षा घेत तर परिस्थितीसुद्धा तिची परीक्षा घेत असते. जेव्हा परिस्थिती एखाद्या मनुष्याची परीक्षा घेत असते ना तेव्हा ती खूप खडतर असते आणि इथेच ह्या मुलीची आता सर्व परीक्षा होणार आहे. असं पण इकडे मोठ्या बाई जेव्हा सुनंदाला बोलतात तेव्हा आता सुनंदा लगेच आपल्या देवासमोर हात जोडते आणि बोलते की देवा, माझ्या या सुनेला ही जी काही परीक्षा द्यायची आहे त्यासाठी बळ दे आणि पुन्हा देवासाक्षीच्या साक्षीने ती ह्या घरची सून होऊ दे, असं पण इकडे आता ही सुनंदाताई गणपती समोर प्रार्थना करत असते. दुसरीकडे गीता खूप भडकलेली असते. गीता आता ह्या सूरजच्या तोंडावर बादलीभर पाणी आणते आणि खूप काही जोरामध्ये फेकत असते. तेव्हा सूरज थोडासा भानावर येतो, कारण सूरजने इतकी काही ड्रिंक केलेली असते त्याला काही सुधरत नसतं. आता गीता बोलते की अहो सूरज, तुम्हाला काही कळतं का? काय स्वतःच्या जीवाची अवस्था करून घेतली आहे आणि तुमच्याबरोबर माझीसुद्धा काय अवस्था करून टाकली आहे, असं पण ही गीता आपल्या मनाशी बोलत असते. तेवढ्यात आता सूरज या गीताकडे बघत राहतो. त्यानंतर गीता बोलते की हे बघा सूरज प्रभू, आता तुम्ही कान देऊन ऐका. आता ह्या घराच्या अंगणामध्ये तुमच्यासाठी मी पुन्हा कधीच येणार नाही आहे. बघा तुम्ही, ह्या गीताचा शब्द आहे. संक्रांतीला सुगड पूजेल, परंतु इथे द्यायला इथे येणार नाही. वड जरी पूजला तरी मी वाण द्यायला इथे येणार नाही आहे. आणि हे गळ्यात जे मंगळसूत्र आहे ना, हे मंगळसूत्रसुद्धा सूरज प्रभू यांच्या नावाचं जे आहे ना, ते सुद्धा ह्या मंगळसूत्रासाठी मी सर्व काही करेल, परंतु एक बायकोचं जे कर्तव्य आहे तेवढं मी पूर्ण करणार आहे. त्यानंतर आता इकडे हा सूरज ह्या गीताकडे बघत राहतो. त्यानंतर गीता बोलते की तुम्ही जोपर्यंत सुधरत नाही ना तोपर्यंत मी तुमचं तोंडसुद्धा बघणार नाही आहे, असं पण गीता आता ह्या आपल्या सूरजला बोलत असते. आता हा सूरज खूप टेन्शनमध्ये आलेला असतो. सूरजला काही सुचत नसतं. गीता खूप रडत असते. गीता आपल्या डोळ्यातलं पाणी पुसते आणि मित्रांनो ह्या प्रभूंच्या घरातून रागराग निघून जाते. बघा ह्या सूरजमुळे गायत्रीचे काय हाल झालेले असतात. दुसरीकडे आता गायत्री ही रूममध्ये बसलेली असते. तेवढ्यामध्ये आबा तिथे जाते. आबा बोलते की वहिनी येऊ का आतमध्ये? तर गायत्री हो असं बोलते. आता ही आबा बोलते की मला एक म्हणायचं वहिनी, तू असं खोटं का बोलली मगाशी? तू दादासंग का खोटं बोलली की माझ्या कामाला मी पाठवलं होतं म्हणून आबाला? तर गायत्री बोलते की अगं ही गायत्री जी आहे ना ती खूप हुशार आहे. तुला जर असं वाटत असेल ना, मी जर स्वतःचा स्वार्थ साधला असेल ना, तर आपण आत्ताच जाऊन सांगूया सर्वांना. जायचं का, सांगायचं का की तू सूरजच्या पाठीमागे जाण्याऐवजी तू कुठे गेली होती मी आताही सर्वांना सांगू शकते, सांगायचं का? असं पण इकडे गायत्री ह्या आबाला विचारते, परंतु आबा टेन्शनमध्ये आलेली असते. त्यानंतर गायत्री पुन्हा बोलते की कशाला अंधारामध्ये ठेवायचं आपण सर्वांना, कळू दे एकदा काय कळायचं ते, असं पण इकडे आता गायत्री आपल्या मनाशी बोलते. बोलते की नाही नाही वहिनी, असं करू नका, असं कुणाला सांगू नका, असं पण इकडे आता ही आभा ह्या आपल्या वहिनींना बोलते. तर इकडे गायत्री बोलते की मला नेमकं तुझ्याकडून खूप मोठा स्वार्थ साधायचा आहे. त्यानंतर इकडे आभा बोलते की नेमकं काय स्वार्थ साधायचा आहे वहिनी तुला, मला सांग ना, असं पण इकडे आता ही आभा बोलत असते. त्यानंतर आता गायत्री बोलते की तुझं एवढं मोठं सिक्रेट मला माहीत असूनसुद्धा मला गप्प राहावं लागतं का, तर माहीत आहे का तू विनीतवर नक्कीच प्रेम करते ना, असं पण इकडे आता ही जी काय आपली गायत्री असते ती ह्या आभाला विचारते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे तेजस हा घरामध्ये असतो. तेजस जेव्हा घरामध्ये असतो त्यावेळेस आता तेजस आपला हातामध्ये पहिला पगार घेतो आणि बोलतो की पहिला पगार होता, मला लकी चार्मला सांगायचं होतं, त्यांच्या चेहऱ्यावरचा आनंद बघायचा होता, परंतु कसलं काय, आता तर वेगळंच काही होऊन बसलं, असं पण इकडे आता हा आपला तेजस जो असतो तो मनाशी बोलत असतो. त्यानंतर पुढे असं बघायला मिळतं की आता ही मानसी जी असते, मानसी इकडे जे काही दारूचे दुकान असते त्या दारूच्या दुकानामध्ये आलेली असते, कारण ह्या दारूच्या दुकानामध्येच आता आपला सूरज जाऊन दारू पिलेला असतो. आणि त्यानंतर आता या चॉकलेटच्या पिशव्या ज्या असतात त्या पिशव्या घेण्यासाठी ही आपली मानसी तिथे आलेली असते. समोर तो दारू दुकानदार बसलेलाच असतो. त्यानंतर आता मानसी त्याच्याकडे बघते, अजून एक दारू पिऊन माणूस तिथे जवळ झोपलेला असतो. हे सर्व मानसी बघत असते. दुसरीकडे आता असं बघायला मिळतं की आता इकडे गायत्री जी असते ती ह्या आभाला बोलते की आभा अगं मला अजून एक म्हणायचं की जो काही विनीत आहे तो खूप चांगला माणूस आहे, मी विनीतच्या आईशी एकदा बोलू का, असं पण इकडे ही गायत्री असते ती आभाला विचारते. तर बिचारी आभा खूप घाबरलेली असते. तरी पण मी विनीतच्या आईशी बोलले तरी पण मला नाही वाटत की आपल्या घरातील सर्वजण त्या विनीतला स्वीकारतील म्हणून. ही गायत्री आता या आबाला बोलत असते. इकडे आता जी काही मानसी या दारूच्या दुकानामध्ये आलेली असते त्यावेळेस आता ही आजूबाजूची लोक जे असतात ती आता मानसीकडे बघत बोलतात की अहो ताई तुम्ही दारू प्यायला आलेत का काही इथे? त्यावर आता हा दारूचा दुकानदार जो असतो तो बोलतो की अहो ताई तुम्ही इथे कशासाठी आल्यात, तुम्ही खूप चांगल्या घरातील दिसता. आता बिचारी मानसी हळूच बोलते की मला एक दारूची बॉटल पाहिजे होती. तेवढ्यामध्ये आता हा व्यक्ती जो आहे दुकानदार व्यक्ती तो ह्या आपल्या मानसीकडे बघत राहतो, कारण मानसी ही नेमकं आता जेव्हा त्याला ती दारूची बॉटल जेव्हा मागितलेली असते तेव्हा आता त्या माणसालासुद्धा खूप मोठा धक्का बसलेला असतो. आता आबा ही दरवाजा उघडून बाहेर जाणार तर दिनेश तिथे येतो. दिनेश बोलतो की आबा तू काय करते? तेवढ्यामध्ये आता ही गायत्री बोलते की काय नाही, माझं काम होतं त्यामुळे ती आली होती, बाकी काही नाही, जा आबा तू, असं पण इकडे ही गायत्री आता आबाला बोलते तर आबा लगेच तिथून निघून जाते. दिनेश आतमध्ये येतो. दिनेश या आभाला विचारतो की काय गं तुझं काय काम होतं त्या आभाकडे आणि तू मला एक सांग, तिला तर त्या आपल्या सूरजच्या पाठीमागे लावलं होतं आणि तुझं काय भलतंच काम होतं तिच्याकडे, नेमकं गायत्री हे काय सुरू आहे असं दिनेश या गायत्रीला विचारतो. तर गायत्री बोलते की दिनेश, उद्या जर वेळ आली तर आपण आपल्या मुलीचं कन्यादान म्हणजे आबाचं कन्यादान करूयात ना, तशी पण आपल्याला मुलगी नाही आहे, मग हा नशिबाचाच योग आला आहे असे समज आणि आपण आबाचं कन्यादान नक्कीच करूयात. शेवटी तू आबाचा मोठा भाऊ आहे, एवढं कर्तव्य पार पाडायला काही प्रॉब्लेम नाही आहे असं पण इकडे ही गायत्री जेव्हा या दिनेशला बोलत असते तेव्हा आता दिनेश थोडासा विचार करू लागतो. तर इकडे गायत्री बोलते की मला नाही वाटत ते दोघं हे कर्तव्य पार पाडतील, मग आपण हे कर्तव्य पार पाडूयात असं पण इकडे गायत्री ह्या दिनेशला बोलत असते. त्यावर आता दिनेश बोलतो की परंतु आई व तात्या आहेत अजून, आपण त्यांची जागा नाही घेऊ शकत. आता गायत्री बोलते की त्यांनी जर कन्यादानाला नकार दिला तर काय करायचं. तेवढ्यामध्ये आता इकडे दिनेश लगेच काहीच बोलत नसतो. आता ही गायत्री तिथून निघून जाते. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता इकडे जी काही आपली मानसी या दारूच्या दुकानात आलेली असते, तिथे बाटली मागण्यासाठी जी आलेली असते ती बोलते की 50 रुपयासाठी कुठली बाटली मिळते हो, ती द्या ना, 50वालीच हवी आहे मला. तर तो व्यक्ती बोलतो की दुसरी देऊ का, तर मानसी नाही असं बोलते. आता हा व्यक्ती एक देशी दारूची बाटली ह्या मानसीच्या हातात देतो. तर आता मानसी बोलते की याच्यापेक्षा थोडीशी मोठी हवी आहे. त्यानंतर आता दुसरी एक दारूची बॉटल हा व्यक्ती ह्या आपल्या मानसीच्या हातात देतो आणि बोलतो की 140 रुपयाची बाटली आहे ही. त्यावर आता मानसी आपल्या पर्समधून 140 रुपये काढते आणि त्या व्यक्तीच्या हातात देते. त्यानंतर सर्वजण बघत असतात की मानसीने दारूची बॉटल तेथून नेलेली असते. आता मानसीने पूर्ण आपल्या तोंडाला ओढणी लावून तिथे एंट्री केलेली असते. आता मानसी ती दारूची बॉटल आपल्या हातात घेते आणि तेथून जाऊ लागते. तेवढ्यामध्ये विनोद आता ह्या मानसीला बघतो. मानसीच्या हातात ती दारूची बॉटल आणि दारूच्या दुकानापुढे मानसी, हे सर्व आता हा विनोद बघतो. विनोद विचार करू लागतो की नेमकं काय आहे हा प्रॉब्लेम, नेमकं आता मी फोनच करतो दीदीला आणि सांगून टाकतो असं म्हणत आता विनोद आता साईडला जातो आणि लपून बसतो. तर आता विनोद साईडला जातो आणि लपून बसतो. इकडे जी काही ही मानसी असते ती तेथून दारूची बॉटल घेऊन चाललेली असते. विनोद हे सर्व काही बघत असतो. समोर आता एक दुकानदार असतो, तो ह्या मानसीला बोलतो की ओ मॅडम थांबा, अशी हातामध्ये बॉटल नेऊ नका, या पेपरमध्ये न्या. आणि तो पेपर आता मानसीच्या हातामध्ये देतो. तर मानसी आता त्या पेपरमध्ये ती दारूची बॉटल गुंडाळून घेते आणि विनोद हे सर्व काही बघत असतो. विनोद बोलतो की काय चक्क दारूची बॉटली, असं पण आता विनोद आपल्या मनाशी बोलत असतो. मला तर आता हार्ट अटॅक यायचाच राहिला आहे असं पण आता इकडे हा विनोद आपल्या मनाशी बोलतो आणि लगेच आता मी गायत्री दिदींनाच सांगतो असं म्हणत आता खिशातून मोबाईल आता हा विनोद काढतो. तर आता विनोद या सुनंदाला फोन लावतो. विनोद आता या सुनंदाला सांगतो की अहो मानसी ही दारूच्या गुट्ट्यावरून एक दारूची बाटली घेऊन गेली आहे. तेवढ्या सुनंदा बोलतो की काय, आता सुनंदाला खूप मोठा धक्का बसतो. तर सुनंदा बोलते की हे तुम्ही काय बोलताय, तुमचा काहीतरी गैरसमज होतोय. तर इकडे विनोद बोलतो की अहो, माझ्या ह्या तीक्ष्ण डोळ्यांनी आणि तीक्ष्ण नजरेने बघितलं की मानसी ही दारूची बाटली घेऊन गेलेली आहे, असं पण विनोद आता ह्या सुनंदाला सांगतो. सुनंदा बोलते की ती आत्ता कुठे आहे? त्यावेळेस इकडे हा जो काही विनोद असतो तो बोलतो की मी खोटं बोलत नाही आहे, मी खरंच बोलतो. तर सुनंदा ही फोन ठेवते. तर आता मोठी बाई विचारते की सुनंदा काय झालं? तर सुनंदा बोलते की एक काम करा मोठी बाई, तुम्ही पाठीमागून या, मी थोडंसं पुढे जाते, इथे थोडंसं भजन कीर्तन होतं, तेवढं ऐकून तुम्ही या, असं पण सुनंदा ही आपल्या मोठ्या बाईला सांगत असते. तेवढ्यामध्ये मोठी बाई बोलते की तुझा चेहरा सांगतोय नक्की काहीतरी झालं आहे, घरी काहीतरी घडलं आहे, असं पण इकडे मोठ्या बाई सुनंदाला बोलतात आणि लगेच इकडे सुनंदाबरोबर घरी निघतात. त्यानंतर आता इकडे मानसी घरी आलेली असते. तेजस वाटच बघत असतो. मानसी आता घरी येते आणि या सूरजला उठवते. सूरज झोपेल असतो. ही मानसी बोलते की सूरज दादा उठा. त्यानंतर आता इकडे सूरज आता उठतो. तेजस बघत असतो. मानसी सूरजला उठवून बसवते. त्यानंतर मानसी सूरजला बोलते की फ्रेश होऊन घ्या, आपली परीक्षा आहे, आलेच मी आतमधून, असं म्हणत मानसी आतमध्ये जाते. तर तेजस आता ह्या सूरजकडे बघत राहतो. तर सूरज बोलतो की नेमकं परीक्षा आणि कसली? तेजस आपल्या मनाशी बोलतो की कसली परीक्षा आणि काय चालू आहे नेमकं या मानसीच्या मनामध्ये. त्यानंतर आता सूरज हा फ्रेश होत असतो. तेजस त्याच्याकडे बघत राहतो. आता मानसीने घरातील सर्वजण बाहेर बोलावून घेतलेले असतात. एक छोटासा टेबल समोर आणून मांडलेला असतो. एक ग्लास आणलेला असतो. तेवढ्यामध्ये तात्या लगेच बोलतात की मनूताई कशासाठी बोलावलंय? गायत्री, दिनेश, आबा सर्वजण समोर येऊन उभे राहतात. आता मानसी ही आपल्या पर्समधून ती दारूची बॉटल काढते आणि इकडे समोरच्या टेबलावरती ठेवते. आता मानसीच्या हातामध्ये ती दारूची बाटली बघून सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सर्वजण विचार करू लागतात की मानसीने ही दारूची बाटली नेमकं कशासाठी इथे आणली आणि ठेवली. परंतु आता सर्वजण त्या बाटलीकडेच बघत राहतात. सर्वांना खूप मोठा धक्का बसतो. सूरज पण समोर असतो. दिनेश बोलतो की इथे जर मोठी बाई आली तर काय करायचं? तेवढ्यामध्ये मोठी बाई तिथे येते आणि मोठी बाई आता सर्वांसमोर बोलते की काय रे, काय पाहिलं तर मला धक्का बसेल, असं आता ही मोठी बाई जेव्हा बोलत असते तेव्हा मात्र आता सर्वजण या मोठ्या बाईकडेच बघत राहतात. तर मित्रांनो, नेमकं आता काय होणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर थोडं तुझं थोडं माझं या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या साई श्रद्धा मराठी सिरियल या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.